राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर ताशेरे ओढलेत. दिवा विजताना फडफडतो, राज्य सरकारची तशीच स्थिती आहे. घोषणा केलेली लाडकी बहीण योजना चांगली, पण उद्या निवडणुका झाल्यावर काय? घोषणा करा पण त्याला कायद्याचा आधार द्या, असं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील किल्ले विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूरमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये हिंसाचार झाला आणि या सर्व प्रकरणानंतर राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी भाजप आणि संघावरती निशाणा साधलाय. दंगली हेच भाजपचं धोरण आणि राज्यामध्ये जातीय दंगली केल्याशिवाय निवडणुका जिंकता येणार नाहीत, हे भाजप आणि RSS आणि धोरण असल्याची टीका पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेली आहे. ते नवी दिल्लीमध्ये बोलत होते. कोल्हापूर जिल्ह्यातील किल्ले विशाळगडावरती अतिक्रमण मुक्तीला लागलेल्या हिंसक वळणामध्ये 14 जुलै रोजी मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार झालेला होता. 4 दिवसांपासून विशाळगडाचा मुद्दा तापलेला असतानाच आता उपमुख्यमंत्री अजित पवार गुरुवारी विशाळगडावरती जाणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विशाळगड परिसरामधील हिंसाचारग्रस्त भागाची पाहणी केली. यावर पृथ्वीराज चव्हाण यांनी अजित पवारांना देखील टोला लगावलाय. पृथ्वीराज चव्हाण म्हटलेले आहे, दिखावा करणं महत्त्वाचं नाही, ॲक्शन घेणं महत्त्वाचं आहे. राज्य पेटलं तर त्याचा परिणाम उद्योग नोकऱ्यांवरती होईल. राज्यामध्ये सुरू असलेला जातीय ध्रुवीकरण थांबलं पाहिजे. शांतता प्रस्थापित करणं ही सरकारची जबाबदारी आहे, असं चव्हाण यांनी म्हटलंय. विशाळगडावरती झालेल्या राड्या प्रकरणी एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी 19 जुलै रोजी कोल्हापूर दौरा रद्द केलेला आहे. कोल्हापूर दौऱ्याची घोषणा केल्यानंतर मागील 2 ते 3 दिवसांपासून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी कोल्हापुरात न येण्याची विनंती केल्यामुळे हा दौरा पुढे ढकलण्यात आल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. काही संघटनांनी विरोध केला असला तरी अशा चिल्लर लोकांना मी घाबरत नाही, असं जलील यांनी म्हटलंय. कोल्हापूर दौरा रद्द केला असला तरी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त कार्यालयांसमोर दुपारी 3 वाजता एमआयएम तीव्र निदर्शनं करणार असल्याचं त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी म्हटलंय, कोल्हापूरमध्ये आणि गजापूर गावामध्ये घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातील सर्व धर्माच्या लोकांना निषेध नोंदवण्याचं आवाहन केलेलं आहे.
इम्तियाज जलील यांनी संभाजीराजे गादीचे खरे वारसदार आहेत का असा प्रश्न विचारला आणि त्यावर खासदार धैर्यशील माने यांनी टीका केली. जलील यांनी केलेलं वक्तव्य हे कोल्हापूरच्या गादीचा अवमान नाही का? जलील यांनी केलेल्या वक्तव्यावरती धैर्यशील माने गप्प का असा सवाल खासदार धैर्यशील माने यांनी उपस्थित केलाय. विधानसभेसाठी शिवबाटाची तयारी सुरू झाली आहे. उद्धव यांचा बालेकिल्ला असलेली मुंबई जिंकण्यासाठी उद्धव यांनी कंबर कसली आहे. मुंबईतील एकूण 36 विधानसभा मतदारसंघापैकी 25 जागांवरती लढण्याची शिवबाटाची तयारी असल्याचं समजतंय. एकंदरीतच मुंबईतील बहुतांश विधानसभा मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्यासाठी शिवबाटा आग्रही राहणार असल्याची माहिती आहे. बहुतांश विधानसभा मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्यासाठी शिवबाटा आग्रही राहणार असल्याचं समजतंय. वांद्रे पूर्वमधून वरुण सरदेसाई तर दहिसरमधून तेजस्वी घोसाळकर यांना पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवण्याची शक्यता आहे. याशिवाय अनेक नव्या चेहऱ्यांना विधानसभा निवडणुकीसाठी शिवबाटाकडून संधी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. बाळापूरचे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांना नागरिकांकडून विमा कंपन्यांसंदर्भात अनेक तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या आणि त्यामुळे त्यांनी विमा कंपन्यांच्या तक्रारीविरोधात नगरपालिकेमध्ये आमदार देशमुख यांनी सर्व अधिकारी आणि विमा कंपन्यांची एक बैठक बोलावलेली होती. परंतु बैठकीला विमा कंपन्यांचे आणि कृषी विभागाचे अधिकारी गैरहजर होते आणि त्यामुळे आमदार नितीन देशमुख यांना संताप अनावर झालेला होता. संतापाच्या भरामध्ये आमदार देशमुख यांनी तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना कार्यालयामध्ये कोंडलं. अनुपस्थितीमध्ये अधिकारी आल्याशिवाय कुणालाच आतून सोडणार नाही असा इशारा आमदार नितीन देशमुख यांनी दिला. छगन भुजबळ यांनी टीका केल्यानंतर आता संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे, शरद पवार हे सर्वात मोठे नटसम्राट आहेत, येत्या काळामध्ये कळेलच पवार साहेब काय आहेत. भुजबळ मोठे कलाकार आहेत, त्यांनी सिनेमात ही काम केलंय, ते नाट्य देखील निर्माण करतात. छगन भुजबळ हे राजकारणातला फिरता रंगमंच आहे असा टोला राऊत यांनी भुजबळ यांना लगावला. संजय शिरसाट यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली. राऊत कधीही लोकांमध्ये जात नाही, त्यामुळे 288 पैकी 290 जागा ते जिंकू शकतात असा टोला शिरसाट यांनी लगावलेला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये एक वेळा काँग्रेसच्या जागा वाढतील पण शिवबाटाच्या जागा वाढणार नाहीत. काँग्रेसवाले त्यांना वाटाघाटीसाठी सुद्धा बोलत नाही. शरद पवार जेव्हा खांदा झटकतील तेव्हा ह्या सगळ्यांचेच पाय खाली दिसतील असा हल्ला शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी शिवबाटावरती लगावलाय.
आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागांवरती विजय मिळावा यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये महत्त्वाची रणनीती आखली जाते. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी शिंदे गटाची बैठक सुरू आहे. शिंदे गटाकडून आज 100 विधानसभेच्या जागांसाठी निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. लाडका भाऊ योजना फसवी आहे असं अंबादास दानवे यांनी आता या योजनेवरती टीका केलेली आहे. अनेक वेळा ह्या योजनेवरती विरोधी पक्षांनी टीका केलेली आहे आणि यानंतर आता अंबादास दानवे यांनी लाडक्या बहिणी या योजनेवरती टीका केलेली आहे. ही योजना फसवी आहे असं अंबादास दानवे यांनी म्हटलं.